राज्य विधानसभेचा कार्यकाळ आता संपत आला आहे आणि त्यामुळे राज्यभरात सर्वत्र निवडणुकीचं वारं व्हावं लागलं आहे. पुरंदर तालुक्यात देखील निवडणुकीचं वारं व्हायला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. माजी मंत्री, माजी आमदार Vijay_शिवतारे हे आता विद्यमान आमदार संजय_जगताप यांच्यावर टीका करतात. त्याचबरोबर भाजपच्या वतीनं सुद्धा पुरंदरच्या सांग जागेवर जा दावा केला जातोय आणि त्यामुळेच एकूणच वेगवेगळ्या पक्षामध्ये आता राजकारण रंगू लागल्याचं पाहायला मिळते. त्यातच आता पुरंदरमध्ये एका फ्लेक्स बोर्डची मोठी चर्चा होते आणि ते फ्लेक्स बोर्ड असलेला जो मजकूर आहे तो सर्वांचंच लक्ष वेधून घेऊ शकतोय. तुम्ही माझ्या या बाजूला पाहू शकताय की पुरंदर तालुक्यातील जेजुरी_सासवड रस्त्यावर लागलेला हा फ्लेक्स आहे आणि या फ्लेक्सवर आपल्याला पाहायला मिळतंय की यंदा आम्ही परिवर्तन घडवणारच. हा जो बोर्ड लागलेला आहे हा बोर्ड लावत असताना त्या बोर्डवर कोणाचं देखील नाव नाही आहे, कोणाचं मजकूर आहे ते पण नाही, मात्र केवळ यंदा आम्ही परिवर्तन घडवणारच अशा प्रकारचा बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे आणि यामुळेच या भागातील किंवा पुरंदर तालुक्यातील लोकांचं लक्ष त्या बोर्डकडे जायला जायला गेलेलं पाहायला मिळतंय. कोल्हापूर भागात जसं आमचं ठरलंय असे बोर्ड आपल्याला पाहायला मिळाले, तशाच प्रकारचा प्रयोग आता पुरंदर तालुक्यामध्ये देखील पाहायला मिळतोय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये aamdaar Sanjay Jagatap यांनी पुरंदरमध्ये परिवर्तन घडवलं. दहा वर्ष आमदार आणि पाच वर्ष मंत्री असलेले Vijay_शिवतारे यांचा पराभव संजय_जगताप यांनी केला आणि पुरंदरमध्ये परिवर्तन घडवून आणलं. आता या निवडणुकीत देखील पुरंदरमध्ये परिवर्तन घडवून आणण्याचा निर्धार काही लोक व्यक्त करताना दिसत आहेत. मात्र अशा प्रकारचे बोर्ड लावत असताना हे कोणी लावलेले आहेत याबाबत कोणत्याही प्रकारची माहिती त्यावर छापलेली नाही. म्हणजेच बोर्ड कोणी लावला आहे, परिवर्तन कोणाला हवंय, कोण सांगतंय परिवर्तन पाहिजे, याचा मात्र यामधून उलगडा होताना दिसत नाही. हे जे परिवर्तन आहे हे पुरंदरच्या लोकांना हवं आहे की पुरंदरमधील काही ठराविक नेत्यांनाच हवं आहे असा देखील प्रश्न विचारला जातोय आणि त्यामुळेच पुरंदरचं वातावरण हे आता तापायला लागल्याचं पाहायला मिळतं. पुरंदरच्या राजकीय वातावरणामध्ये मोठ्या प्रकारच्या उलथापालथी आपल्याला पाहायला मिळत आहेत.